बाबा तुमच्या लेखीनं आणि तिच्या सर्व सहकार्यांनी इतिहास घडवला केवळ सांगलीकरच नाही तर प्रत्येक भारतीयांना त्यांचा अभिमान आहे अशी भावना राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री दादा पाटील यांनी आज व्यक्त केली महिला विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात टीम इंडियानं दक्षिण आफ्रिकेला नमवत ऐतिहासिक विजय मिळवला आज टीम इंडियाचे उपकर्णधार आणि सांगलीची कन्या स्मृती मंधानाच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांचे विशेष अभिनंदन केलं यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे देखील उपस्थित होते यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील म्हणाले स्मृती तिच्या सर्व सहकार्यांनी विश्वचषक जिंकून इतिहास घडवला त्यामुळे प्रत्येक प्रत्येक अभिमान व्यक्त करतोय या मुलींच्या ग्रामीण भागातील मुलगी आकाशाला गवस निघाले त्यांनी पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांची शर्त करतील आणि यातून देशाचं नावलौकिक वाढवतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला गुणवत्ता केवळ मोठ्या शहरात असत असे नाही हे स्मृती निधी बंधनाने सिद्ध करून दाखवलं की सांगली सारख्या छोट्या शहरात राहून जर माझं नशीब असेल आणि माझी मेहनत घेण्याची तयारी असेल तर मी आकाशाला सुद्धा हात लावू शकते हे तिने सिद्ध केलं आणि जवळजवळ त्या टीमच्या प्रत्येकाचा जो परिचय आला म्हणजे कॅप्टन सुद्धा हरियाणातल्या एका छोट्या प्रयत गावचे प्रयत्न रगडिता वाळूचे कड त्यातून तेल म्हणजे प्रयत्नाने वाळू जरी रगडली तिथून तेल निघतं असं आपलं वाक्य स्मृती निधीने खरं केलेलं आहे आज अतिशय सविस्तर तिथे परिचय मी वाचलो आणि मी थक्क झालो की ज्या प्रकारची ती तीला म्हणता येण प्लेयर आहे आणि प्रामुख्याने रन्स मधले तिचे जे विक्रम आहेत ते ह्या वयामध्ये जर ही स्टेज असेल तर अजूनही तिला खूप आयुष्य आहे ज्या दिवशी रात्री मी स्वतः सुद्धा घरी माझ्या काही मर्यादा आहे की रोडवर जाऊन सेलिब्रेट करायचं विभाग मिनिस्टर पण मी घरी रात्री निकाल लागेपर्यंत जागा होतो आणि पहिला फटाका वाजला आमच्या पृथ्वीचा म्हणलं की मी लगेच टीव्ही लावला सोशल मीडिया पाहिला पाहिल्यावर तोपर्यंत मला बघण्याचं धाडस होत नव्हतं <laughs> की काय तर हा एक जागतिक विक्रम या मुलींनी केला महिलांमधला वर्ल्ड कप जिंकला आणि अक्षरशः म्हणजे या याबाबतीत आपल्या देशाचं मानलं पाहिजे की रिवे आम्ही मिनिट पाडलो पण अशा राष्ट्रीय सन्मानाच्यावर आम्ही सगळे सारे लोक राष्ट्रीय सारे लोक फटाके म्हणजे सारे लोक मिठाई पाठले तर असा दिवाळीनंतरची दिवाळी करण्याचा या महिला संघाची उपकप्तान स्मृती दिदीने आम्हाला सगळ्यांना संधी दिली तिच्या घरी मी आलो आहे पण ज्या आईवडिलांनी तिला मोठं केलं कारण आणि तिला पण बहुधा त्याची ते, किंमत आहे त्या आईवडिलांना भेटण्यात आम्हाला जास्त इंटरेस्ट होता खूप अभिनंदन खूप शुभेच्छा